निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवकांची मतं जाणून घेणारा IN SOLAPUR न्यूजचा विशेष कार्यक्रम काम पे चर्चा सोमवारपासून प्रक्षेपित केला जाणार आहे.
येत्या दीड एक महिन्यात देशात सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. या दृष्टीनं आमच्या राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. इच्छुकांनी तसंच उमेदवारी पक्की झालेल्या मंडळींकडून भेटीगाठी घेतल्या जात आहेत. यंदाची निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण अशी ठरताना युवा वर्गाची भूमिका ही महत्त्वपूर्ण सिद्ध होणार आहे. सामाजिक माध्यमातून युवक आपल्या भावना व्यक्त करत असताना IN SOLAPUR NEWS चॅनलनं महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत काम पे चर्चा या विशेष कार्यक्रमाद्वारे युवा वर्गाचा कल, भूमिका, दृष्टिकोन राजकीय पक्षांसमोर आणण्याचा प्रयत्न केला असून याला मिळणारा प्रतिसाद विशेष उल्लेखनीय म्हणावा लागेल. प्रत्येक महाविद्यालयातून युवा वर्गाची मतं जाणून घेण्यात येत आहेत.
निवडणूक जी आपण म्हणतो ती होते आहे, एक युवक म्हणून कोणती अपेक्षा आहे?
हां, नाही, निवडणूक म्हणलं ना की आमिष दाखवायचं आणि ते पोपटाला दाणे टाकायचं आणि पटकन ते गळाला मासा लावायचा. इथपर्यंतच आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये भारताच्या तेच चाललंय.
तर मतदान पण कोणी लोक करायला जात नाही. काही जणांकडे 18+ असू दे, 20+ असू दे, स्वतःचे वोटिंग कार्ड्स पण नाही आहेत. तर हे सरकारला आधी बघायला पाहिजे की सगळ्यांकडे सगळं प्रॉपरली अवेलेबल आहे का नाही आणि ते make the best use of it.
IT park मुळे प्रश्न मिटेल का? एक आपण एक IT park आलं तर
पण IT park या तरी पाहिजे ना. तसं सोलापूरच्या लोकांनी, जे काही राजकारणी लोक आहेत ते त्याला संधी द्यायला पाहिजे. ते IT पार्कच्या कंपन्यांना संधी द्यायला पाहिजे की ते त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे, तुम्ही या आमच्याकडे सोलापुरात.
खरं तर सर, ही दुर्दैवाची बाब आहे की संसदेमध्ये सर जेव्हा सत्ताधारी जर चर्चेला तयार आहेत पण विरोधक चर्चा करायला नको म्हणतात, ते गोंधळ घालून हे संसदेचा टाइम वेस्ट करण्याचं चालू आहे.
आपल्याला जोपर्यंत विश्वास नाही बसत तोपर्यंत त्या व्यक्तीला मत नाही द्यायला पाहिजे आणि मतदान हे सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण आपल्या एका मतमुळे ना जो कोणी निवडून येतो तो आपलं म्हणजे आपल्या देशाच्या आणि आपल्या विकासावर ते खूप डिपेंड असतं.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमचे युवक मतदार मांडतोय की प्रादेशिक पक्षाबाबतीत आपण बघतो की बरंचसं राजकारण केलं जातं, पण राष्ट्रीय पक्षच जेव्हा आम्ही लोकसभा निवडणुकीचा विचार करतो तेव्हा राष्ट्रीय पक्षाचेच उमेदवार निवडले जावेत प्रादेशिक पक्षापेक्षा, कारण त्यांना तिथली एकंदरीत आपल्या देशपातळीची एकंदरीत समस्या म्हणा किंवा तो एक राज्य कारभार ज्याला म्हणू तर ते एक व्यवस्थितरित्या हाताळू शकतील. म्हणूनच जेव्हा हा सगळा विषय चर्चेला येतो प्रादेशिक पक्ष का राष्ट्रीय पक्ष, तेव्हा आमचा हा नवमतदार जो आहे तो राष्ट्रीय पक्षाला प्राधान्य देताना दिसतोय.
दरम्यान सोमवारपासून काम पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचं प्रक्षेपण रात्री 8 वाजता, रात्री 10 वाजता तसंच पुनर्प्रक्षेपण मंगळवारी सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांची संकल्पना असलेल्या काम पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश कुलकर्णी हे करत असून मुकुंद उकरंडे, विक्रांत कालेकर, मनोज हुलसुरे, योगेश लोकापुरे अशी टीम त्यांच्या साथीला आहे. प्रक्षेपणाआधीच या कार्यक्रमाची चर्चा सध्या दिसून येते, तर युवकांमध्ये काम पे चर्चा याविषयी उत्कंठा आहे.